मी आत्ता दादर पूर्वेला अत्यंत प्रसिद्ध वसाहत असलेल्या हिंदू कॉलनीमध्ये उभा आहे. हिंदू कॉलनीचा हा सार्वजनिक गणेशोत्सव, या गणेशोत्सवाने 80 वर्ष पूर्ण केलेली आहेत. मराठी अस्मिता, मराठी परंपरा जपण्याचं काम या सार्वजनिक गणेशोत्सवाने अत्यंत उदार मनाने केलेलं आहे. आणि केवळ हा गणेशोत्सव नव्हे तर इथे सगळे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. यंदाही 5 नाटकं इथे होणार आहेत आणि ही दरवर्षीची परंपरा आहे. अनेक दिग्गजांनी या मंडपामध्ये, याच परिसरात वर्षानुवर्ष मराठी संस्कृतीला साजेशी अशी नाटकं सादर केली आणि त्याला उत्तम प्रतिसाद असतो. तुम्ही इथे आत्ता बघू शकताय की इतकं मोठं प्रेक्षागार आणि या सगळ्या गोष्टी एखाद्याला वाटेल की आपण पुण्यात आहोत, पण नाही साहेब, आम्ही दादर पूर्वेला आहोत आणि मुंबईच्या अभिमान स्थळापैकी हा एक गणेशोत्सव आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. मी समीर परांजपे, बोरिवली. धन्यवाद. मी आत्ता माटुंगा पूर्व येथील रुईया महाविद्यालयाच्या नाक्यावर उभा आहे. आमच्या रुईया कॉलेजचा हा सार्वजनिक गणेशोत्सव दरवर्षी इथे आल्यानंतर नेहमी आनंद मिळतो. यंदाच्या वर्षी महाराष्ट्र मराठी माणूस अशी संकल्पना घेऊन या गणपतीची आरास केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकताय की मराठीच्या जेवढ्या बोलीभाषा आहेत त्यांची नावं इथे दिलेली आहेत आणि अत्यंत सुंदर अशी मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळते आहे. आपण महाराष्ट्रात जन्मतो तर आपण मराठी असतोच, पण आपल्याला मराठी भाषेचा अभिमान देखील तेवढ्याच उत्तम पद्धतीने बाळगला पाहिजे असा संदेश या गणेशोत्सवातून मिळालेला आहे. रुईयावर येताना नेहमीच आनंद होतो, पण अशा मंगलमय क्षणी जेव्हा आपण रुईयावर येतो आणि ही इतकी सुंदर सजावट बघतो तेव्हा अभिमान वाटतो की मी या कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे. मी समीर परांजपे, बोरिवली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. धन्यवाद. मी आत्ता माटुंगा पूर्वच्या रुईया नाक्यावरती उभा आहे. रुईया नाक्याचा हा सार्वजनिक गणेशोत्सव आणि तिथे विद्यार्थ्यांची ती सगळी लगबग, विद्यार्थ्यांनीच हा गणेशोत्सव सुरू केला होता आणि आता तुम्ही बघू शकता की गणेशोत्सवाचा जो उत्साह आहे तो या रुईया नाक्यावरती कसा ओतप्रोत भरलेला आहे. इथे आत्ता जे लोक बसली आहेत त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळी इथे याल तर तुम्हाला असं लक्षात येईल की अजून मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या ठिकाणी येतील. याचं कारण असं आहे की गेली अनेक वर्षे हा जो गणेशोत्सव आहे हा विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी चालवलेला गणेशोत्सव आहे. आणि आता तुम्ही इथे समोर जे बघताय ते आहे दडकर मैदान. या दडकर मैदानामध्ये महानगरपालिकेने विसर्जनासाठी म्हणजे गणपतीच्या मूर्तींच्या विसर्जनासाठी विशेष सोय केलेली आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर असा ओतप्रोत इकडच्या वातावरणात जो गणेश भक्तीचा आनंद बघायला मिळतोय त्याची प्रतीची तुम्हालाही मिळावी यासाठी मी हा व्हिडिओ तयार केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय मला नक्की कळवा. मी समीर परांजपे बोरवली. धन्यवाद. मी आत्ता रुईया कॉलेजकडनं भ्रमंती करता करता दादर हिंदू कॉलनी या परिसरात आलो. हिंदू कॉलनीचा गणपती बघितला आणि हिंदू कॉलनीच्या जवळच असलेली ही जी पोलीस वसाहत आहे ही अत्यंत मुंबईतल्या जुन्या पोलीस वसाहतींपैकी ही एक आहे. तर यांच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडपात मी आत्ता आलो आहे आणि या गणेशोत्सवाला आता 100वं वर्ष लागलेलं आहे, त्याचं हे शताब्दी वर्ष आहे. तुम्ही इथे बघू शकताय की किती उत्तम प्रकारे ही मूर्ती घडवण्यात आलेली आहे आणि इतक्या साजिऱ्या गोजिऱ्या मूर्तीसमोर उभं राहून ते सगळं वातावरण टिपण्याचा प्रयत्न करताना मनाला इतकी प्रसन्नता मिळते. मी जेव्हा आत्ता हिंदू कॉलनीच्या सार्वजनिक गणेशोत्सवात गेलो तेव्हा मला आवर्जून सांगण्यात आलं की तुम्ही पोलीस लाईनच्या गणेशोत्सवालाही भेट द्या, त्याचं 100वं वर्ष सुरू झालेलं आहे. लोकमान्य टिळकांचा मृत्यू 1920 साली झाला, त्याच्यानंतर 5 वर्षांनी हा गणेशोत्सव सुरू झाला. याचा अर्थ ब्रिटिश राजवटीत देखील गणेशोत्सवाचं महत्त्व इतकं होतं की पोलीस वसाहतीत देखील तो जोमाने सुरू करण्यात आला होता. त्याचं प्रत्यक्ष दर्शन आता मला इथे बघायला मिळतं आहे आणि या गणेशोत्सव मंडपामध्ये ही जी वेगळ्या पद्धतीने सजावट केली आहे त्याचंही दर्शन मी तुम्हाला घडवतो आहे. तुम्हाला हा सगळा माहोल कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि या सगळ्या मनोहारी दृश्याचं दर्शन तुम्हाला कसं वाटलं हेही मला जरूर कळवा. मी समीर परांजपे बोरवली. धन्यवाद.